नमस्कार, LOKSANDESH NEWSमध्ये आपले स्वागत. मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.
छत्रपती शिवाजी विद्यापीठ कोल्हापूरचं उपकेंद्र सांगलीमध्ये सुरू करावं म्हणून महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना निवेदन देण्यात आलं. या निवेदनात म्हटलंय की सांगली शहरात किंवा सांगलीच्या आजूबाजूच्या परिसरात शैक्षणिक कामकाजासाठी अनेक एकराचे प्लॉट शिल्लक आहेत. त्यांवर शिवाजी विद्यापीठाचं उपकेंद्र सुरू केल्यास सांगली जिल्ह्यातील सर्व तालुक्यातील शिक्षण घेणाऱ्या स सर्वांसाठी सोयीस्कर पडेल. जर बाहेरील तालुक्यात विद्यापीठ सुरू केलं तर इतर तालुक्यामधील मुलांसाठी गैरसोयीचं होईल. तात्पुरतं विद्यापीठ उपकेंद्राचे ऑफिस चालू करण्यासाठी दक्षिण शिवाजीनगर, चांदणी चौक, सांगलीतील माझी जागा ऑफिससाठी तात्पुरत्या स्वरूपात मोफत दिली जाईल. याचा आपण विचार करून लवकरात लवकर सांगलीमध्ये विद्यापीठाचं उपकेंद्र सुरू करावं, असं निवेदन राज्य प्रवक्ते संतोष पाटील यांनी दिलं आहे. यावेळेला उपमुख्यमंत्री अजितदादा म्हणाले, आपल्या निवेदनाचा विचार करून लवकरात लवकर कारवाई करण्याची सूचना देणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं.